अजिंठा इथं उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय सिल्लोड अंतर्गत अजिंठा पोलीस ठाणे अंतर्गत पत्रकारांसाठी नवीन आलेल्या कायदे प्रशिक्षण व जनजागृती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. पत्रकार हे लोकशाहीचं चौथे आधारस्तंभ असून आपल्या हद्दीतील सर्व पत्रकार बांधव यांना नवीन कायदे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम विषयी माहिती व्हावी, पोलीस व पत्रकार यांचा समन्वय राहावा याकरता बैठकीचं विशेष आयोजन करण्यात आले होते. I P C, C R P C आणि भारतीय पुरावा कायदा या जुन्या कायद्यांऐवजी नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य संहिता, भारतीय न्याय संहिता हे कायदे सध्या लागू करण्यात आले आहेत. हे कायदे एक जुलै दोन हजार चोवीस पासून सर्व पोलीस ठाण्यामध्ये लागू झालेले आहेत. पोलिसांनी या सर्व कायद्यांचा अभ्यास केलाय. या कायद्यांविषयी सर्वसामान्य नागरिकांना देखील माहिती व्हावी यासाठी अजिंठा परिसरातील पत्रकारांचं विशेष कार्यक्रमाचं आयोजन केले होते. यावेळी अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी भारत सरकारनं नवीन आणलेले कायदे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम याबाबतची तोंडी माहिती पत्रकारांना करून दिली. उपपोलीस निरीक्षक धम्मदीप काकडे यांनी पोक्सो कायदा, नशाखोरी, गँगवॉर तसेच त्यातून होणारे वाईट परिणाम याबाबत जागरूक केले. यावेळी पत्रकार शेख नदीम, सलीम कुरेशी, शेख मुजीब, शेख नदीम, अजिंठा येथील जितेंद्र जोशी, सय्यद एजाज, मुनीर पठाण, एजाज अहमद, उल्हास शेजवळ, असलम पठाण, संजय जाधव, शेख सरफराज, शेख मुख्तार, शेख सादिक, शेख सलीम तसेच आदी पत्रकार उपस्थित होते. न्यूज एटीन सह्याद्री, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.
जातं आणि मग याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. या सायबर फ्रॉड म्हणजे नेमका काय असतो आणि या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आदरणीय विनयकुमार राठोड सर यांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घालून जिल्हाभरामध्ये या गुन्ह्यांचं प्रमाण कमी कसं करता येईल आणि गुन्हा घडल्यानंतर ती अमाऊंट कशी होल्ड केली जाईल या दृष्टीने अतिशय सक्त अशा प्रमाणा पद्धतीने मोहीम राबवलेली आहे. त्याचाच भाग म्हणून मी पोलीस स्टेशन अजिंठाच्या वतीने एक उपक्रम या ठिकाणी राबवला की या भिंतीवरती येथील नागरिकांना सायबर फ्रॉड म्हणजे नेमकं काय असतं याची माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीने सायबर फ्रॉड होतो याची माहिती मी इथे लिहिलेली आहे. आणि त्यानंतर जेव्हा हा सायबर फ्रॉड घडतो तेव्हा सायबर फ्रॉड झाल्यानंतर आणि तुमचा पैसे गेल्याचं तुमची फसवणूक झाली ते लक्षात आल्यानंतर या दिलेल्या एकोणावीस तीस नंबरवरती आणि ही खाली दिलेली जी वेबसाईट आहे W W dot cyber crime dot G O V dot in यावर तात्काळ संपर्क केल्यास तुमचे ज्या अकाउंटवर पैसे गेलेले आहेत ते अकाउंट होल्ड करून तुमची रक्कम परत मिळवली जाऊ शकते.
वेबसाईट.
म्हणून ही एक संकल्पना या ठिकाणी रेखाटलेली आहे. तरी माझे सर्व नागरिकांना एक सूचना आहे की आज ज्या पद्धतीने हा सायबर फ्रॉडचा सापळा व्यापकता वाढलेली आहे, यातून वाचण्यासाठी कृपया या याचे वाचन करा आणि तशी फसवणूक झाल्यास, होऊच नये परंतु झाल्यास तात्काळ या क्रमांकावरती, या वेबसाईटवरती संपर्क करून आपली फसवणूक झालेली रक्कम वाचवा, असे मी आपणास आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.